Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री आणि आपण आलो मंदिरात. तो बघा, तर थोड्याच वेळात अभिषेक चालू होणार आहे. अजून कोण आलं नाही, साफसफाई चालू आहे. थोड्याच वेळात आपण सर्वजण येथील गावातले ग्रामस्थ आणि अभिषेक चालू करू. व्हिडिओ थोडी मोठी होणार आहे आज, कारण आज आपण इथं पण राहू मंदिरात आणि आपण घारापुरी पण जाणार आहोत. तर तोपर्यंत कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गजानन भगवान की स्नानं समर्पयामि. दधिस्नानान्ते शुद्धोदकं आचमनीयं समर्पयामि. ज्यांनी शिल्लक तूप आणलेलं असेल त्यांनी तूप वाहा, ज्यांनी मध आणले आहे बरं का. अभिषेकार्थे बिल्वदलपत्रैश्च संपूज्य. एक एक बेलाचं पान वाहा, एक फुल घ्या, हळदी कुंकू अक्षतेला लावा आणि देवांना वाहा. अभिषेकार्थे गंधगंधाक्षतपुष्पैः.
मित्रांनो, आमचा अभिषेक आता झालेला आहे. आता आम्ही वर गेलो, जाम गर्दी आहे. चला, जास्त वेळ थांबू नका, लवकर लवकर पाया पडा सर्वांनी. सर्वजण थांबलेले आहेत मागे. आता
आता वाजलेले आहेत सकाळचे 4 आणि तुम्ही बघू शकता आपल्या मंदिरातला माहोल.
कसा आहे माहोल? कसा आहे माहोल?
एकदम मस्त आहे, एकदम मस्त. बघू शकता खाली.
खाली काय आहे?
पिंडी.
भाई प्रमोशन हो गया, प्रमोशन. कुर्ता चेंज, टॅग आ गया. मित्रांनो, आज महाशिवरात्री निमित्त याने चहा फुकट ठेवलेला आहे. तुमचं नाव काय? महेश पाटील. धन्यवाद. मित्रांनो, जेवढे आपल्या इथं भक्त येतात पाया पडायला, त्यांच्यासाठी आपले वाशीचे जे समाजसेवक आहेत त्यांनी बघा प्रसादाला पोहोचला ना. हा पूर्ण सकाळपासून रातपर्यंत चालू असेल प्राईस वगैरे. मित्रांनो, लाईन बघा, लाईन त्या साईडला एवढीच आहे, त्याच्या त्या साईडला पण तेवढीच आहे. आता आम्ही चाललो घरी. आता जरा टाइम झोपू आणि 11 वाजता कुठं घारापुरी. तू येणार नाही ना, मग त्याला भागतो.
2 hours later.
तुझा काय संबंध रे मध्ये नाही आता? हा, पैसे दे, 250 दे, 250 दे.
250 नाही जाणार.
ही बोट आपले मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला पोचायला जवळजवळ 1 तास लागेल. आता वाजल्यान 11:45. बघूया किती टाइम लागतोय. जाम लेट लेट व्हायला निघाला. यांचे मुले, जुकरांचे मुलं.
आम्ही तर 10 वाजता जायलो.
हा घंटा 10 वाजता आल्या. बघू आपण डायरेक्ट त्या पोचल्यावर व्हिडिओ चालू करू. तोपर्यंत कंटिन्यू राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आमचा पॅकेज आहे ना 250 रुपयाचा आहे, तो जाम स्वस्त आहे. 250 रुपयात तुम्हाला काय काय भेटत सांगू. बघा काय काय येतं. पनीर, शेजवान, चपाती, चिप्स, याला काय बोलतात नाल्या, शिपऱ्या, स्प्राईट, थम्सअप आणि तया जावाला पण भेटेल. आणि याच्या अगोदर आम्ही कलिंगड पण खपवले आहेत. मेन एंट्री चालू. कोण दिखत? फुगल्या सगळं.
कोण नाही फुगल्या, लोक फुगल्या.
ते काय?
फुगले.
फुगल्या फुगल्या. चेहरा बघ.
बारके शिजले.
चला चला, पोचलो ना आता. अजून किती लांब आहे?
2 मिनिटं.
करा 2 मिनिट, अजून जाम टाइम आहे. फायनली पोचलेलो आहोत. हे बघा इकडनं व्ह्यू.
खालती पालखी आली वाटतं, ब्रास बँड वाला. आता उतरायला सुरुवात केली, आता फटाफट उतरते सगळी पोरा.
लागले ना सगळ्यांना.
भूक लागले, भूक लागले. 2:30 वाजला, 2:30. आता डायरेक्ट जावाला. फुकाटला फुकाट आहे.
ते बारक्याला भूक लागले.
बारक्या भूक लागले.
भूक लागले. डायरेक्ट घरा. गांधीजी के तीन बंदर.
Same position.
7 वाजले आम्हाला इथे यायला, पण बोट लागली आमची, आम्हाला डौंड्यातून जायचं लागेल. आपण परत आलो मंदिरामध्ये आणि आता शेवटचा हप्ता आहे आणि आता काल्याचं जेवणाचं महाप्रसादाचं सुरुवात होईल. म्हणजे आपण भाजी वगैरे कापायला तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. अजूनपर्यंत गर्दी खूप आहे बघा मंदिर. मित्रांनो, जवळजवळ 500 किलो भात घालायचे, म्हणजे राईस घालायचे आहे आणि भाजीचं अजून काय माहिती नाही. अजून बटाटे वगैरे कापतात. जाम झोपायला टोला लाल व्हायला नाही.
कोणचे? हा हा सरळ.
पास अजून पास. बटाटे किती किलो येईल?
100 किलो.
कांदा?
कांदा 130 किलो.
चार चार.
मग
दोन करू का नको?
कर, दोन कर. ज्याच्या नशीब तो
फोन कर.
फोन कर.
आता तुझ्या हिंदीमध्ये बोल ना हिंदीमध्ये.
<laughs> तो आवाज म्यूट कर बस मशाला.
त्याला आवाज म्यूट कर. नाही नाही करून 20 मिनिटाचा होईल तो.
देखो भाई, हमारा सूरज भैया जी आलू काट रहे हैं टपाटप.
काळ्याचं कीर्तन संपन्न झालेलं आहे.
संत कबीर या बूथवर भात घेऊन यायचं आहे.
काल्याचा महाप्रसाद.
या जेवायला या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाप्रसादाचा लाभ घ्या.